Swami Samarth. स्वामी भक्तांनो, यावेळी होळीला अद्भुत असा योगायोग दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर होत आहे, ज्यामध्ये सर्व ग्रह आणि नक्षत्र एका स्थितीत असतील. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा योग अत्यंत शुभ मानला जातो. होळी हा वाईटांवर व चांगल्यांच्या विजयाचा प्रतीक आहे. यंदा होलिका दहन तेरा मार्चच्या रात्री केले जाणार आहे, तर चौदा आणि पंधरा मार्चला रंगांचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. या होळीत असा अद्भुत योगायोग दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर होत आहे, ज्यामध्ये सर्व ग्रह आणि नक्षत्र एका स्थितीत असतील. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा योग अत्यंत शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार जेव्हा होळीच्या दिवशी सर्व ग्रह आणि नक्षत्र एका स्थितीत असतात, तेव्हा काही राशींसाठी चांगला काळ सुरू होईल. जाणून घेऊया कोणत्या राशींना फायदा होईल. एक मेष. मेष राशीच्या लोकांच्या सर्व चिंता दूर होतील. आर्थिक फायदा मजबूत योग तयार होतील. करिअरमध्ये प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. जीवन सुख सुविधामध्ये व्यक्तीत होईल. प्रेमसंबंधात गोडवा राहील. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. वडिलोपार्जित मालमत्तेपासून आर्थिक लाभ होईल. नोकरदारांना लोकांना चांगल्या पॅकेजवर नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. दोन मिथुन. मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात चमत्कारिक बदल होतात दिसतील. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. व्यवसायात विस्तार होईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. प्रवासाचे योग येतील. सामाजिक प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा वाढेल. उत्पन्नाच्या नवीन स्रोतापासून आर्थिक लाभ होईल. व्यवसायाची स्थिती मजबूत होईल. तीन सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील. आर्थिक स्थिती सुधारेल. आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. करिअरची संबंधित चांगली बातमी मिळेल. प्रदीर्घकाळ चांगले प्रश्न सुटतील. आयुष्यात जे हवे ते मिळेल. या काळात तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होतील. आम्ही असा दावा करत नाही की या लेखात दिलेली माहिती चुकीची असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. Shree Swami Samarth. धन्यवाद.